नमस्कार. राजशिर्केंच्या घरामध्ये सोन्याच्या पादुकांवरून राकेशवर निशाणा साधणाऱ्या ईश्वरीला अंजली म्हणत असते, ईश्वरी काय चाललंय तुझं? तू हल्ली राजेश यांच्यावर नको नको ते आरोप का करतेस? त्यावर अंजलीला ईश्वरी म्हणत असते, ताई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्याच वेळेला तिथे हा राकेश आलेला असतो. राकेश म्हणत असतो, अहो ईश्वरीजी, अहो यावेळी तुम्ही या बेडरूममध्ये, अहो तुम्हाला तुमच्या नवऱ्याच्या बेडरूममध्ये असायला हवं. जा जा, आमचा सालासाहेब अर्णव तुमची वाट बघतोय. आता हा जो राकेश असतो तो ईश्वरीला तिथून घालवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण त्याला कळून चुकलेलं असतं ईश्वरी बहुतेक अंजलीसमोर आपली पोलखोल करत आहे. अशातच आता अंजली म्हणत असते, ईश्वरी पाहिलंस, यांनाही असंच वाटतं की तू आता तुझ्या नवऱ्याकडे जावं, तो तुझी वाट बघत असेल, जा, माझा चिंटू तुझी वाट बघत असेल. आणि अशातच आता थेट ईश्वरी नाईलाजस्तव तिथून बाहेर पडते आणि बेडरूमच्या दिशेने जात असते. तेवढ्यात आपण पाहतोय अंजली म्हणत असते, काय हो तुम्ही जरा वेळ ती बोलत बसली होती तर तुम्ही तिला घालून दिलत. त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार, अहो दिवसभरातून तुम्ही फारशा माझ्याकडे नसता, एक रात्रच असते, आपण दोघं एकत्र असतो, मग हा वेळ आपण इतरांना का द्यायचा? चला, हा वेळ आपल्या दोघांचा आहे. आणि अशातच राकेशने अंजलीला मिठीत घेतलेलं असतं आणि अशातच अंजलीला खूप बरं वाटतं. तिला असं वाटत असतं तिचा नवरा हा जो राजेश आहे म्हणजेच राकेश तिच्यावर जीवापाड प्रेम करतो आणि ती त्याच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवत असते. पण राकेश मनातल्या मनात बोलत असतो, ए लंगडी, तुझा फक्त वापर करून घेतोय, एकदा का ती ईश्वरी माझ्या तावडीत सापडली ना का तुला देईन ढकलून डायरेक्ट वरून खाली. तुझ्यासारख्या बायकोबरोबर राहण्यापेक्षा ईश्वरीला मिठीत घेऊन राहणं, आ हा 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 किती बरं वाटेल ना, काय सांगू मी. आणि अशातच आता थेट राकेश हा अंजशी गोड गोड बोलत असतो. इकडे आपण पाहतोय ईश्वरी बेडरूममध्ये आलेली असते, त्यावेळी तिचा चेहरा पडलेला असतो आणि तिच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक काहीतरी चिन्ह असतात. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय झालंय, तुझा चेहरा का असा पडलाय? त्यावर ईश्वरी म्हणत असते, खरं तर ताईंना आज मला सगळं सत्य सांगायचं होतं, पण ऐन मोमेंटला तो नालायक तिथे आला, त्यामुळे मला काहीच करता आलं नाही. त्यावर अर्णव म्हणत असतो, त्याने काही केलं तर नाही ना? त्यावर थेट ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, त्याची तेवढी हिंमत नाही आहे. ताईंसमोर तो खूपच नॉर्मलसारखा वागतो, माहिती आहे ना तुम्हाला? त्याला असं वाटलं की मी त्याची पोलखोल करत आहे, पण आता मी मनातल्या मनात ठरवलं आहे लवकरात लवकर त्याची पोलखोल करायची. त्यावर अर्णव म्हणत असतो, ते माझ्याही मनात आहे, आता फारसा वेळ दौडायचा नाही आहे, त्याला असं आता मोकळं फिरू द्यायचं नाही आहे, त्याला त्याच्या योग्य जागी पाठवलंच पाहिजे. अशातच आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. सोन्याच्या पादुकांवरून जो विषय रंगलेला असतो त्यावरून आता थेट ईश्वरी अंजलीला सगळं काही सांगण्याचा मोका बघत असते. पण राकेशचं लक्ष ईश्वरीवर खूपच बारीक असतं. राकेश मधूनच ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरी काहीही गडबड करण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, होत्याचं नव्हतं करून ठेवीन. त्यावर ईश्वरी म्हणत असते, मला घाबरवण्याचा प्रयत्न करू नका, तुमचेच पाय खोलात आहेत, वेळ पडली ना तर तुम्हीच आत रुतत जाल. त्यावर राकेश म्हणत असतो, मी रुतीन आत, पण तुला घेतल्याशिवाय मी काय आत रुतणार नाही. त्यावर लगेचच आता मागून अर्णव आलेला असतो. अर्णव म्हणत असतो, मी माझ्या बायकोचा हात घट्ट धरला आहे, तिला असंच कुठेही जाऊ देणार नाही. आणि नालायका, वेळ पडली ना तर एका पंचमध्ये तुला मी चांगलाच गार करू शकतो, तुला चांगलंच माहिती आहे. अशातच आता तिथे आलेली अंजली म्हणत असते, काय काय बोलणं चालू आहे तुमच्या तिघांचं? तेवढ्या तिघांनीही आता यू टर्न घेतलेला असतो आणि सगळा जो काही एक माहोल असतो तो एक प्रेमदायक केलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय राकेश म्हणत असतो, राणी सरकार, मला एक महत्त्वाचा फोन आलाय, मी त्या फोनवर बोलण्यासाठी थोडा बाहेर जातो. त्यावर अंजली म्हणत असते, अहो परमिशन कसली मागताय, जा, तुमचं नेहमीचंच आहे ते. त्यावर राकेश म्हणत असतो, ओ आलो आलो राणी सरकार. आणि लगेचच राकेश फोनवर बोलण्याचं नाटक करत तिथून बाहेर जातो. अशातच आता थेट अंजली ईश्वरीला म्हणत असते, ईश्वरी काल तू मला काहीतरी सांगणार होतीस, पण तेवढ्यात ते आले, त्यामुळे तुला सांगता आलं नाही, पण तुला आत्ता मला सगळंच सांगावं लागेल. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई खरं तर मला तुम्हाला कालच सांगायचं होतं, पण मला आधी सांगा, मी सांगीन ते तुम्हाला सगळं पटेल ना? माझ्यावर तुमचा तितकासा विश्वास आहे ना? नाहीतर तुम्हाला असं वाटायला नको की मी खोटं बोलते. त्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी अगं असं काय करतेस तू? तुला खरंच असं वाटतंय की मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही? अगं एक वेळ मी स्वतःवर विश्वास ठेवणार नाही, पण आधी तुझ्यावर विश्वास ठेवीन. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, खरं तर मला राकेश यांच्याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. त्यांचा खरा चेहरा मला तुमच्यासमोर उघड करायचा आहे. त्यावर लगेचच आता अंजलीच्या चेहऱ्यावर खूपच प्रश्न दिसत असतात. अंजली स्वतःशी बोलत असते, या ईश्वरीला मला राकेशबद्दल काय सांगायचं आहे आणि माझा आणि त्यांचा काय संबंध? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, काय झालं ताई, तुम्ही एकदम वेगळ्याच विचारात पडलात. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अगं राकेशबद्दल मला सांगून काय उपयोग आहे, तू तुझं तू बघ ना. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हेच तर मला तुम्हाला सांगायचं आहे. जी व्यक्ती राकेश म्हणून आहे तीच तुमचा नवरा राजेश म्हणून तुमच्याबरोबर राहते. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अंजली म्हणत असते, ईश्वरी काय डोकं बिकं फिरलंय का तुझं, काय बोलतेस काय तू? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो, आमच्याबरोबर राकेश म्हणून आणि तुमच्याबरोबर राजेश म्हणून. विचार करा ताई, या माणसाने अजून किती जणांना फसवलं असेल. तुमच्याही आधी एका महिलेबरोबर यांचे संबंध होते. त्या महिलेचं नाव शलाका. त्या महिलेला या राजेश म्हणजेच राकेश नावाच्या व्यक्तीने मारून बॅगेत भरलं आणि ती बॅग नेऊन एका बीचवर टाकली होती. नशीब ती महिला वाचली, पण या नालायकाला अजूनही शासन मिळालेलं नाहीये. त्यावर मात्र अंजली म्हणत असते, ईश्वरी मला असं वाटतंय ना बहुतेक तुला उपचारांची गरज आहे. काय बोलतेस तू? माझ्या नवऱ्याबद्दल बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? चिंटू, तुझी बायको काहीही बडबडते आणि तूही निमूटपणे ऐकून घेतोयस. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई ताई शांत हो, आधी मी काय सांगतोय ते नीट ऐक. ईश्वरी जे काही बोलते ते सगळं सत्य आहे. हा जो माणूस तुझ्याबरोबर राहतोय ना, याने आपल्या सगळ्यांना फसवलंय. तुझ्याबरोबर राजेश म्हणून, तर ईश्वरीच्या घराच्या बाजूला भाड्याने खोली घेऊन राकेश म्हणून, न जाणे अजून किती ठिकाणी वेगवेगळ्याने नावाने राहिला असेल हा माणूस. आणि तुला खरं सांगू का ताई, हा पेशाने वकील आहे असं याने आपल्याला सांगितलं ना. अगं या माणसाने कधीच कोर्टाची पायरी चढलेली नाहीये. म्हणजे खरं सांगायचं तर या माणसाकडे वकिली पदाची डिग्रीच नाहीये. याने आपल्याला सपशेल फसवलं आहे. हे सगळं ऐकल्यावर अंजली आता चक्कर येऊन पडत असते. त्यावेळेला ईश्वरी अंजलीला सावरते. ईश्वरी म्हणत असते, ताई हीच ती वेळ आहे, खचून जायचं नाही, तर या माणसाला योग्य ते शासन द्यायचं. त्यावर आता अंजली म्हणत असते, ईश्वरी मला काय चाललंय ना काहीच कळत नाहीये. मला असं वाटतंय ना हे सगळं स्वप्न असावं. माझे राजेश असं करूच शकत नाही, त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई अगदी सेम या माणसाने शलाका, ईश्वरी आणि न जाणे किती लोकांबरोबर असं केलं असेल. त्यावर लगेचच आता ईश्वरीला थेट अंजली म्हणत असते, मला सांग ईश्वरी, तुला हे करण्यासाठी कुणी काही पैसे वगैरे दिलेले नाही आहेत ना? त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई तुम्हाला खरंच असं वाटतं मी थोड्या पैशांसाठी असं काही करीन? त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई तू या ईश्वरीवर एक वेळ विश्वास ठेवणार नाहीस, पण तुझ्या चिंटूवर तर विश्वास ठेवू शकतेस ना? तुझ्या या नवऱ्याने मला देखील चॅलेंज दिलं की सांग तुझ्या बहिणीला नाही घाबरत मी, आणि तुझी बहीण मला कधीच सोडू शकत नाही, कारण ती माझ्यावर वेड्यासारखं प्रेम करते. तिला माहिती आहे तिचा नवरा या जगातला सगळ्यात बेस्ट नवरा आहे, तो तिच्यासाठी देव आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई मी सांगते म्हणून तुम्ही खचून जाऊ नका, हीच ती वेळ आहे आपल्या तिघांनी एकत्र येऊन या राक्षसाला आपण उद्ध्वस्त करायला पाहिजे, त्याला त्याची योग्य ती जागा दाखवली पाहिजे. तेवढ्यात आपण पाहतोय आता अंजलीला थेट राकेशचा फोन आलेला असतो. अंजलीचा वाजत असलेला फोन पाहून अर्णव म्हणत असतो, बघ ताई, त्या नालायकाने तुला फोन केलाय, फक्त स्पीकरवर टाक, काय बोलतो आम्हाला ऐकायचंय. त्यावर लगेचच आता अंजलीने तो फोन स्पीकरवर टाकलेला असतो. आणि तेवढ्यात हा जो राजेश असतो म्हणजेच राकेश, तो बोलत असतो, राणी सरकार माझं एक महत्त्वाचं काम आहे, त्या कामासाठी मला तीन दिवस दिल्लीला जावं लागतंय. त्यावर लगेचच आता अंजली खूपच टेन्शनमध्ये असते. ती म्हणत असते, का हो अचानकपणे दिल्लीला का? त्यावर हा राकेश म्हणत असतो, अहो राणी सरकार, एका संस्थेचं काम अडकलंय, तिथं बरीचशी लहान मुलं आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था होत नाहीये, खूपच खूपच अतिशयोक्ती झाली आहे, तिथे गेल्याशिवाय मला काही कळणार नाही. त्यावर लगेचच आता अर्णव अंजलीला इशाऱ्याने म्हणत असतो, आ. त्यावर लगेचच आता अर्णवचा इशारा अंजलीला कळालेला असतो आणि अंजली म्हणत असते, बरं मी काय म्हणते, तुम्ही एक काम करा ना, त्यांना लागतील तेवढे पैसे इथून पाठवूया आपण, म्हणजे तुम्हाला जायची गरज नाही. त्यावर राकेश हा असं म्हणत असतो, राणी सरकार प्रत्येक वेळी पैसा घेऊन आपण समोरच्याला पाठवतोय खरं, पण कसं आहे ना, आता प्रत्येक वेळी पैसा अर्णवकडनं घेणं मला योग्य वाटत नाहीये. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, चिंटूकडनं पैसे नाही घेत मी, माझ्या पर्सनल बँक अकाउंटमध्ये काही पैसे आहेत, त्यातले घ्या हवे तर तुम्ही. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, ठीक आहे, एक पाच पन्नास लाख रुपये लागतील. त्यावर आता अंजली म्हणत असते, अहो सत्तर ऐंशी लाख रुपये घ्या, पण तुम्ही दिल्लीला जाऊ नका. त्यावर राकेश म्हणत असतो, ठीक आहे राणी सरकार, लव्ह you, असं बोलून तो फोन ठेवतो. आणि अशातच आपण पाहतोय चिंटू म्हणत असतो, पाहिलंस ताई, या माणसाने पन्नास लाख रुपये तुझ्याकडे मागितलेत, हा असाच तुझ्याकडनं पैसे उकळतोय, याआधीही माझ्याकडनं त्याने बरेच पैसे उकळलेत, आताही याला दिल्लीला जायचा हा एक फक्त बहाणा आहे, हवं तर हा जो पन्नास लाख रुपयाचा कॅश अमाऊंट जो मागतोय ना, तू त्याला चेक स्वरूपात दे. हा नक्की कोणाला पैसे देतोय त्यातूनच तुला सगळं कळेल. आणि अशातच आता थेट अर्णव ईश्वरीने आधीच फिल्डिंग लावून ठेवलेली असते. राकेश अंजलीकडे आलेला असतो. तो म्हणत असतो, राणी सरकार काढली आहे का कॅश? त्यावर आता अंजली म्हणत असते, ज्याला कोणाला आपल्याला कॅश द्यायची आहे आपण त्याला चेक देऊया ना. त्यावर राकेश म्हणत असतो, नाही नाही, आपण चेक देऊन समोरच्याला मन दुखवायचं नाहीये. कसं आहे ना, दान असं करावं की आपण या कानाने दिले तर त्या कानाला कळता कामा नये, असं माझी आजी म्हणायची. त्यावर लगेचच आता मागून अर्णव येतो आणि म्हणत असतो, जीजू मी काय म्हणतो, चला आपण कॅशच घेऊन जाऊया. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, हे कसं एकदम बरं झालं. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, पण मी येतोय तुमच्यासोबत आणि ताईसुद्धा. त्यावर मात्र राकेशचा चेहरा चांगलाच पडतो, कारण नेमके पैसे नेऊन देणार कोणाला, ते पैसे तर राकेशला खायचे असतात. आता मात्र अंजली म्हणत असते, काय झालं, तुम्ही विचार कसला करताय? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, खरं तर ते पैसे मला अशा एका व्यक्तीला द्यायचे आहेत, त्याचं असं म्हणणं आहे की त्याला कोणासमोरही लाज वाटू नये म्हणून ते पैसे फक्त मीच नेऊन देऊ शकतो. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, ठीक आहे, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही जा, पण आम्ही एका ठिकाणून लांबून सगळं बघतो. त्यावर मात्र राकेश चांगलाच अडकलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या राकेशचं जे काही खोटं नाटं एक काळं सत्य आहे ते लवकरात लवकर अंजलीसमोर पूर्णपणे येऊन अंजली, ईश्वरी आणि अर्णवने मिळून या राकेशला चांगलंच शासन मिळवून दिलं पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.